स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण आरोग्य भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे, म्हणून विद्यार्थी मित्रांनो ह्या व्हिडिओला आवर्जून शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर तुम्ही नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी या व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून एकही विद्यार्थी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अपडेट अशी आहे की राज्यातील आरोग्यसेवक पदभरतीमध्ये पदाच्या पात्रतेकरिता दोन वेगवेगळ्या शैक्षणिक अर्हता लागू केल्याने अनेक उमेदवार परीक्षेपासून देखील वंचित राहिल्याबाबत मित्रांनो प्रश्न अधिवेशनामध्ये देखील मित्रांनो उपस्थित केलेला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आरोग्यमंत्री यांनी मित्रांनो ह्या प्रश्नाचं उत्तर काय दिलं आहे याविषयी आपल्याला संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण माहिती बघण्या अगोदर तुम्ही जर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झालं नसेल तर तात्काळ लवकरात लवकर जॉईन व्हा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व नोट्स, सर्व न्यूज फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात असतात. तर आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले, तुम्ही जॉईन होऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करायचे, फ्रीमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे. तर तुम्ही बघून घ्या. या ठिकाणी पहिला प्रश्न असा होता की जिल्हा परिषद आरोग्य सेवक पदाकरिता दिनांक पाच ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या दरम्यान होत असलेल्या भरतीमध्ये आवश्यक पात्रता ही दहावी उत्तीर्ण, तसेच दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी वा त्या सुमारास प्रसिद्ध झालेल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जिल्हा हिवताप कार्यालयाकडील आरोग्यसेवक भरतीकरिता समकक्ष पदासाठी बारावी विज्ञान उत्तीर्णसह पॅरामेडिकल कोर्स, मूलभूत आरोग्य शिक्षण, सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स उत्तीर्ण झाल्याची पात्रता ग्राह्य धरण्यात आली असल्याचं माहे ऑक्टोबरमध्ये या ठिकाणी मित्रांनो झालेल्या दोन हजार तेवीसमध्ये व त्या दरम्यान निदर्शनास आलेले आहे. हे खरे आहे का? हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. दुसरा प्रश्न असा होता, असल्यास यामुळे ह्या पदाकरिता पात्र परीक्षार्थी संभ्रमात आल्याने राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांवर अन्याय होऊन दोन वेगवेगळ्या शैक्षणिक अर्हता लागू केल्यामुळे परीक्षेचा अर्ज भरण्यास अडचण निर्माण होत आहे, हे खरे आहे का? हा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. तिसरा प्रश्न होता, असल्यामध्ये असल्यास सध्या ह्या परीक्षा घेणाऱ्या टी सी एस व I B P S कंपन्यांकडून एक हजार रुपये परीक्षा फी आकारली जात असल्याने बेरोजगार तरुणांची लूट सुरू असल्याने असंतोष निर्माण झालेला आहे, हेही खरे आहे का? असा मित्रांनो ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे. तर बघा मित्रांनो, चौथा प्रश्न असा होता, असल्यास याबाबत शासनातर्फे स्पष्टीकरण व सन दोन हजार एकोणीस साली रद्द केलेल्या परीक्षा भरतीमधील परीक्षार्थ्यांनी भरलेले परीक्षा शुल्क परत देण्याचा शासन निर्णय होऊनही अद्यापही फी परीक्षार्थ्यांना परत मिळाली नाही, हे खरे आहे का? नंतर बघा पाचवा प्रश्न आहे, असल्यास परीक्षार्थ्यांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने शासनाने कोणती कारवाई केली वा करण्यात येत आहे? आणि सहावा प्रश्न आहे, नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? तर बघा मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर दिले डॉक्टर तानाजी सावंत आरोग्यमंत्री, त्यांनी काय उत्तर दिले हे बघायचे आहे. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिले आहे, सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत असलेल्या आरोग्यसेवक पदाचे सुधारित सेवा प्रवेश नियम दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार एकवीस रोजी अधिसूचित झालेले आहे. सरळ सेवेने शासन सेवेत प्रवेशासाठी प्रचलित असलेल्या सेवा प्रवेश नियमात नमूद शैक्षणिक अर्हता जाहिरातीत नमूद करण्यात येत येते. यास्तव दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार तेवीस रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधिपत्याखालील आरोग्यसेवक पदाच्या जाहिरातीत विहित अर्हता नमूद करण्यात आलेली आहे. नंतर दुसरा ठिकाणी पॉईंट आहे, सार्वजनिक आरोग्य विभाग व जिल्हा परिषद यांची मित्रांनो स्वतंत्र अर्ज प्रक्रिया व स्वतंत्र परीक्षा प्रक्रिया असल्याने अन्याय होण्याचा प्रश्न उद्भवत नाही आहे व अर्ज भरताना अडचण होण्याचा प्रश्न उद्भवत नाही आहे, कारण मित्रांनो ही वेगवेगळी प्रक्रिया असल्याने सांगितलेलं आहे. तिसरा प्रश्नाचं उत्तर दिलं आहे, माननीय मंत्रिमंडळाने दिनांक एकतीस एक दोन हजार तेवीस रोजी घेतलेल्या नियमानुसार सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक चौदा दोन दोन हजार तेवीस रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार सर्वसामान्य उमेदवारांकरिता रुपये एक हजार व मागासवर्गीय उमेदवारांकरिता रुपये नऊशे परीक्षा शुल्क विहित करण्यात आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो शासनाकडून जी आरनुसार मित्रांनो ही परीक्षा शुल्क ठरवले असताना सांगितलेलं आहे. बघा चौथा व पाचवा प्रश्न सुद्धा दिले आहे, हे खरे आहे. तथापि आरोग्य विभागाच्या दिनांक चोवीस व एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी झालेल्या परीक्षा पेपर फुटीमुळे रद्द झाल्याने ह्या परीक्षेस प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या उमेदवारांचे परीक्षा शुल्क परत करण्याबाबतची प्र-, पूर्व प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच दोन हजार एक तुम्ही जर बघितलं चोवीस व एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी जी तुमची परीक्षा झालेली फिटलेली म्हणजे पेपर फुटला होता त्यामुळे ती परीक्षा रद्द करण्यात आली होती. तर त्यावेळी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, परीक्षा शुल्क भरले होते, तर त्या सर्व विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क आम्ही परत करणार आहोत आणि त्यासाठी जी काही पूर्व प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू करण्यात आली असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सहावा प्रश्न आहे की प्रश्न उद्भवत नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी तुमच्या प्रश्नांचे उत्तर दिले आहे. यामध्ये मित्रांनो बहुतेक प्रश्न विद्यार्थ्यांना विचारायचे होते, ते प्रश्न मित्रांनो की विद्यार्थ्यांच्या वतीने जे काही मित्रांनो अधिवेशनामध्ये जसे की श्री चंद्रशेखर बावनकुळे सन्माननीय सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री यांना त्यांनी प्रश्न विचारले. तर मित्रांनो सर्व प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आले आणि त्यांचं उत्तर या ठिकाणी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी दिले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो ही अपडेट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा आणि तुम्हाला जर अशाच प्रकारची सर्व ऑथेंटिक माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.